गद्दारी आहे राज्यघटनेशी गद्दारी आहे कायद्याशी गद्दारी आहे नीतिमत्तेशी गद्दारी आहे हरामखोरी आहे कुठ फाटेस तर निवडणूक आयोगाला मारलं पाहिजे या लायकीचा हा निर्णय आहे कारण तो आदेश सुद्धा आता मी पत्रकार परिषदेत दाखवतो हा नाही तो हा या निवडणूक निर्णय अधिकाचा चिपड्या तहसीलदारचा आदेश आहे एकोणतीसला जो आदेश काढला आहे तो सुद्धा एवढा हरामखोरीचा आहे तुष्टपणाचा आहे निलंगा नगरपालिका निवडणुकीत जी जी काही प्रक्रिया होती आणि जे कारण सांगितलं आहे की अर्ज माघारी घ्यायला त्यांना पुरेसा वेळ मिळाला नाही तर ती सगळी प्रक्रिया पार पाडून ठरलेल्या मूळ प्रोग्रामप्रमाणे सव्वीस तारखेलाच चिन्ह वाटप निलंगा नगरपालिकेत झालं होतं त्याच्यामुळं कायद्यानं एकही कारण यांना आजची निवडणूक उद्याची रद्द करण्याचं पुढं ढकलण्याचं कारण नव्हतं केवळ नाटक करून आणि ह्या नाटकाचे भाग मुख्यमंत्री सुद्धा झाले नेमकं बावीस नगरपालिका रद्द झाल्या एक त्याच्यात एकट्या निलंग्याच्याच आमदाराचं नाव घेऊन हे षडयंत्रात सहभागी असल्यासारखं स्टेटमेंट येतात म्हणजे संशयपन आमदारावर येऊन आणि ती स्टेटमेंट आजच येते का नाटकं लावल्यात ठरवून प्लॅनिंग करता तुम्ही एकोणतीसच्या आदेशानं रद्द होते आजच स्टेटमेंट मुख्यमंत्री देतात आणि ती आमदारच त्यांनी मुख्यमंत्री झाल्यापासून आमदाराचं नाव घेऊन कधी स्टेटमेंट दिली बावीस नगरपालिकेचा विषय होता राज्यातल्या एका निलंगा आमदाराचं कारण हा एकच घटना अशी आहे निलंग्यातली वेगळी की निलंग्यात सर्व तारखा आणि सर्व नियमाचं पालन करून कार्यक्रम झाला होता तरी सुद्धा त्यांनी अन्याय करा चुकीच्या पद्धतीतून हरामखोरी दुष्टपणा करून ही निवडणूक रद्द केली आहे भाजपवाल्याची इथले आमदाराची फाटली होती टाकताना तान पटली होती उद्या पडणार होते म्हणून आजचं मारून उद्यावर घातलं परंतु निणं जनता क्षमता त्यांना अजूनही माफ करणार वी नाही वीस तारखेला काही आपल्याला चारी मुंड्या चिंत